नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपल्या पुसद तालुक्यातील सर्वात मोठा सप्ताह सोहळा आपल्या बोरी मुखरे या ठिकाणी सुरू आहे. संत दुधाधारी महाराज शताब्दी सोहळ्यानिमित्त अतिशय मोठा भव्य दिव्य सप्ताह सोहळा या ठिकाणी रंगलेला आहे आणि त्याच निमित्त आपण एक छोटेखानी मुलाखत घेण्यासाठी त्या ठिकाणी आलो आहे. 7 दिवस वेगवेगळे मोठमोठे असे कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. नुकतंच हरिभक्त पारायण इंदोरीकर महाराज यांचा सुद्धा कार्यक्रम पार पडलेला आहे. आता याचबद्दल एक छोटेखानी मुलाखत आणि या सप्ताह सोहळ्याचे आयोजन निमित्त आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे आजोबांकडून. काका, नेमकं यावर्षी शताब्दी सोहळ्याचं कशा प्रकारे आयोजन करण्यात आलं आहे, जनतेचा कशा प्रकारे यामध्ये सहभाग भरभरून मिळालेला आहे, त्याबद्दल आम्हाला माहिती द्या. तुमचं नाव सांगा.
हा, रामकृष्ण हरी. मी देवीदास नागोजी डंगाले, डंगाले महाराज म्हणतात मला. आम्ही महाराजांचे सेवक आहो या ठिकाणी. आणि या बोरी गावामध्ये महान संत दुधाधारी महाराज यांचा संजीवन समाधी आहे या ठिकाणी. आणि संजीवन समाधी सोहळ्याच्या निमित्त यावर्षीचा शताब्दी सोहळा आहे. म्हणजे 100 वर्ष महाराजांना समाधिस्थ होऊन झाले. त्यामुळे त्या विशेषानं यावर्षी भव्य असा आणि दिव्य असा मोठ्या प्रमाणात सर्व आमच्या परिसरातील मंडळी, गावकरी मंडळी आणि भक्तमंडळी या पुसदमधील सर्वांनी असा यथासांग असा सहभाग दिलेला आहे. आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मोठमोठा असा महात्म्यांचे कीर्तनाचाही सोहळा चालू आहे. 3 प्रकारचे यज्ञ चालू आहेत. एक अखंड हरिनाम सप्ताहाचा नामयज्ञ आहे, दुसरा अन्नदानाचा महायज्ञ आहे, तिसरा ज्ञानदानाचा महायज्ञ आहे. आणि त्यानिमित्त या ठिकाणी सकाळी काकडा भजन होते, त्याच्यानंतर आपलं ज्ञानेश्वरी पारायण असते 7 ते 10, होम हवन आहे 7 दिवस सारखं सकाळी 7 ते 10 पर्यंत. आणि त्याच्यानंतर असं अन्नदानाचा सोहळा असते चालू, 10 नंतर चालू होते सोहळा. आणि त्याच्यानंतर दुपारी 1 ते 4च्या दरम्यान गोविंद गुरु यांच्या सुंदर अशा अमृतवाणीतून या ठिकाणी असा श्रीमद भागवत असा कथेचा या ठिकाणी असा उत्सव चालू आहे.
संत दुधाधारी महाराज यांचं महात्म्य पुसद तालुकाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचे असलेले भक्तगण. आता यांच्याच महात्म्याबद्दल आपण थोडक्यात माहिती आपण त्यांच्याच मार्फत तुमचं नाव सांगा.
जाणून घेऊ.
विजय दुलाजी बेलखडे महाराज, वंश परंपरागत पुजारी.
अतिशय महात्म्य असलेले आणि संजीवन समाधी असलेले महाराज आपल्या पुसद तालुक्याला लाभलेले आहे. तर त्यांच्याबद्दल जनतेमार्फत कशा प्रकारे महात्म्य वर्णिले जाते आणि तुम्हाला आलेला अनुभव आम्हाला सांगा.
तर आवडे देवाची तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. या नामाला पारावरच नाही आहे, कारण शताब्दी सोहळ्यामुळे ते अखंड हरिनाम सप्त्याचा नामघोष चालू आहे. तर अन्नदान आणि हरिनाम यज्ञ मोठा यज्ञ चालू आहे. त्याच्यामुळं दुधाधारी या नावाची शक्ती अशी आहे, सतत दुधाच्या आहारावर राहिले आणि दुधाच्या धारावर राहिले. वंश अजापाल वंशी असे जन्म ज्याचा, गुरु तोची साक्षांत परब्रह्म साचा, दुधाधारी नामे प्रसिद्धी याला नमस्कार माझा दुधाधारी याला. आयुष्यभर आयुष्यभर यानं सतत आणि गाईच्याच याच्यामध्ये राहिले जात. ते सतत गोपालकृष्णाचा अवतार असल्यामुळे त्यांना गाईची खूप आवड होती. गाईच्या दुधावर आणि धारावरच राहिले आहेत. त्यांना अन्नाचा कणही सुद्धा सेवन केलेला नाही. याच्यामुळं भावभक्तीने सगळे जेवढे यवतमाळ जिल्हा, नांदेड जिल्हा, कळमनुरी तालुका जेवढे भाविक भक्तगण आहेत तेवढेही सुद्धा आवर्जून या कार्यक्रमाला हजर होतात. आणि शताब्दी सोहळा असल्यामुळं पारावरच नाही, सोहळ्याला पारावरच नाही. तर आता कसं झालं यामुळं आता हे सगळं इंदोरीकर झाले, कालच्या तारखेला इंदोरीकर झाले. आता दोन कीर्तन राहिले, आजचा आणि उद्याचा, आणि परवाला काल आहे, उद्या महाप्रसाद आहे. परवाला महाप्रसाद असल्यामुळे उद्याची तर खूपच गर्दी होणार आहे.
संत दुधाधारी महाराज यांची संजीवन समाधी आहे, तर नेमकं हे संजीवन समाधी म्हणजे काय असते आणि त्याचं महात्म्य काय ते आम्हाला सांगा.
300 ते 400 वर्षाआधी इथं समाधी संत जिवंत समाधी घेणे, जसं आपण असतो जिवंत समाधी म्हणजे त्यानं कोणी शिव झालेले नाही, कोणी अंत झालेला नाही, काय नाही. जसे आपला जन्म आहे तसाच त्यानं कुडीमध्ये वस्त्र समाधी नाही, शरीर समाधी, शरीर समाधी जागृत घेतलेली आहे. जसेच ज्ञानोबा माऊली आळंदी, तसे पहिला फर्स्ट नंबर ज्ञानेश्वर माऊली आळंदी आणि दुसरा नंबर आमच्या इथे महाराष्ट्रामध्ये बोरी हे मुखरेगाव इथं समाधी संजीवन झालेले आहे. पहिला हायस्त असताना पहिलं देवठाणा आणि माणिकदेव, मूळ नाव देवाचं माणिकदेव आहे, मूळ नाव मानकुजी आहे. तर ज्यावेळेस हायत असताना 400 वर्ष आधी यानं गाई देवठाणा इथं गाई वळल्या, देवठाणा इथं जागृती ध्वनी आहे. त्याच्यानंतर देवाचं नाव मानकुजी असल्यामुळं माणिकडोह गाव हे नाव माणिकडोह पडलं. मानकुजी नाव देवाचं नाव माणिक असल्यामुळं, देवठाणा हे ध्वनी असल्यामुळं. नंतर त्याच्यानंतर समाधी संजीवन बोरीला ज्या ज्या जाग्याचा महिमा गोकुळ वसवले रामा, त्याला जी ही जागा आवडली या जागेमध्ये समाधी घेतली. ज्या वेळेस माहूरला जात असताना, ज्यावेळेस माहूरला गाई घेऊन जात असताना त्याच्या खूप मंत लोकांना गाई अडवल्या, त्याच्या गायीसुद्धा कोंडल्या त्यानं. तर त्यावेळेस एक दिवस एक रात्र गाई ठेवल्या. तर मग गाई ओरडायला लागल्यामुळे मग बापू दुधाधारी बापू बाजूला जाऊन त्यानं अल्लग ठोकली. अल्लग ठोकल्याच्या नंतर मग त्याचे कुलप आलो आपोआप गळाले. त्याचे कुलप गळाले की मग त्याच्या गायीसुद्धा त्याच्या मागं आल्या.
की बापूच्या मागं गाय आल्या. गाय आल्या की मग त्याच्या आल्या त्याला मंत महाराजाच्याही सुद्धा गाय आल्या. गाय आल्याच्या नंतर त्याला मग चिंता पडली मंत लोकायला, बुवा हे कसं झालं, काय झालं, कोण अतिथी कोण आला. त्याच्यामुळे मग ते सगळे मंत लोक धावून आले. मग हे कशामुळं? नाही बाबा तुम्हाला हे काय करायचं, आम्हाला काहीतरी सांगा, आता आम्हाला काय दंड सांगा. नाही तुम्हाला दंड एकच म्हणले की तुमची घुगरी शिंगोस्ताला असते, म्हणजे तुमची घुगरी आमच्या बोरी गावामध्ये आली नाही पाहिजे. हे सतत लेखीमध्ये असल्यामुळं माहूरला लेखीमध्ये आहे, तर तुमची सतत ही घुगरी आली नाही पाहिजे, एवढाच तुम्हाला दंड. त्यावेळेस मग तिथून निघून आले. ज्यावेळेस आपण पंचकोशीला वेड्याला जातो त्यावेळेस बापूचं ठिकाण तिथं लागते. हे सगळं आम्ही प्रत्येक वेळेस वेड्याला जातो त्यावेळेस आम्ही तिथं 10 मिनिट विसावा करत असतो त्या ठिकाणी.
महत्वाचं म्हणजे हा जो शताब्दी सोहळा आहे फक्त एका बोरी मुखरे या गावापुरता नसून संपूर्ण तालुक्याला एकत्र आणणारा आहे. संत दुधाधारी महाराज यांचं महात्म्य अतिशय मोठा असून संपूर्ण महाराष्ट्रामधून त्यांचे भक्तगण यावेळेस बोरी मुखरे या गावामध्ये आलेले आहे. अतिशय भव्य आणि दिव्य हा सोहळा या ठिकाणी पार पडत आहे. नक्कीच तुम्ही जे 2 दिवस आणखी शताब्दी सोहळ्याचे राहिले आहे त्यामध्ये तुम्ही या ठिकाणी याल आणि संत दुधाधारी महाराज यांचा आशीर्वाद घ्याल हीच अपेक्षा करतो.